तर सध्या जो आहे हा हंडा कळशी मोर्चा आता वॉटर सप्लायच्या ऑफिसवरती पोहोचलेला आहे आणि आता इथले काय अपडेट्स आहेत ते आपण लाईव्हच्या द्वारे घेणार आहोत. जर तुम्ही बघत असाल तर विविध अशा ज्या आहेत मागण्या करण्यात आलेल्या आहे आणि त्याचबरोबर मेन आकर्षण म्हणजे खरोखरच इथे हंडा आणि कळशी घेऊन आलेले आहेत. गळा सुकतोय मात्र पाणी नाहीये अशा मागण्या करण्यात येत आहेत. शिवसेना पक्षाच्या महिला सुद्धा इथे एकवटलेल्या आहेत, त्यांच्याशीही आपण संवाद साधणार आहोत. काय मागणी करण्यात येते?
पाणी का
कुठल्या परिसरात राहतात आपण?
ना हिंदी.
काय मागणी करण्यात येते आहे मॅडम? एक मिनिट. पाणी भेटलंय. अरे वा, पाणी भेटलं आहे. नमस्कार मॅडम, काय माहिती द्याल आज कुठल्या कुठल्या मागण्या आहेत?
नमस्कार. अ, नक्कीच बदलापूर शहर हे आपले मध्यमवर्गीयांचं शहर आहे. ज्यावेळेस पुरुष कामाला जातो आणि संध्याकाळी येतो तर त्यांच्या घरातल्या महिलांचा हाच आक्रोश असतो की आम्हाला पाणी आलेलं नाही. तो पुरुष बिचारा घरातल्या गोष्टी पूर्ण करणार की कमावून आणणार.
बरोबर
त्यामुळे आज हा सन्मान्य वामनदादा म्हात्रे यांच्या माध्यमातून आणि आपल्या बदलापूरकरांचा सगळ्यात मोठा ज्वलंत प्रश्न म्हणजे हा पाण्याचाच आहे. आपल्या इथे उल्हास नदी आहे, बॅरेज डॅम आहे, बारवी डॅम आपल्यापासून नऊ किलोमीटरला आहे, तरी आपण वंचित आहे पाण्यापासून. ही मोठी शोकांतिका आहे. आणि विजेचा लपंडाव तर आपल्या सगळ्यांना माहीत आहे. जरा सुद्धा थोडाही पाऊस झाला की लगेच वीज जाते, विद्यार्थ्यांच्या परीक्षा चालू आहेत, बरेचसे कार्यक्रम असतात, घरातल्या महिला पूर्ण वेळ या घरात असतात, तर दरवेळी पाणी आणि वीज या मूलभूत गरजांसाठी आपल्याला लढा द्यावा लागतो. ही मोठी शोकांतिका आहे. त्यानिमित्ताने वामनदादाच्या माध्यमातून हा भव्य मोर्चा एम जी पीवर आणलेला आहे आणि एम जी पी येथेच महाराष्ट्र जीवन सॉरी राज्य विद्युत महामंडळाचे अधिकारी देखील येथेच उपस्थित आहे. त्यांच्याकडे आमच्या मागण्या आहेत त्या मांडल्या आहेत वामनदादा आणि आमचं शिष्टमंडळ आहे.
बरोबर
आमचे शिवसेना गटनेते श्रीधरदादा पाटील आहे, नगरसेविका सोनियाताई आहे, आंबावणे मॅडम आहेत नगरसेविका, अरुणजी सुरवळ आहेत, असे सर्व नगरसेवक, माजी नगरसेवक मंगेश धुळे आहेत, तसेच सगळे शहर लेवलचे आमचे कार्यकर्ते, युवा नेते वरुण म्हात्रे यांच्या माध्यमातून ही सर्व इथे मोर्चाला आलेले उपस्थित मंडळी आहेत.
बरोबर.
आणि सगळ्यांची
त्यांनी काय सांगितलं त्यांनी काय सांगितलं आता आपण सगळे इथे बाहेर एकवटलेले आहोत तर?
नाही सध्या त्यांची चर्चा चालू आहे. वामनदादा बाहेर आले की आपल्या सगळ्यांना सूचना देतील की किती दिवस हा पाणी पुरवठा नियमितरित्या आपल्या बदलापूरकरांना मिळणार आणि जो विजेचा लपंडाव आहे हा किती दिवसात थांबणार.
चालेल, आपण मध्ये जाण्याचा प्रयत्न करूया आणि लवकरच पुन्हा एकदा बाहेर येणार आहोत. नाही जाऊ देणार ते आपल्याला, बघूया आपण. चला, तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर ते सुद्धा नक्कीच देत चला. तिकडून जाऊया आपण. हा जाते ना. तर सध्या जर आपण बघत असाल तर शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे जे आहेत, मध्ये चर्चा चालू आहे. आपण नेमकी ती चर्चा काय सुरू असणार आहे हे या लाईव्हच्या माध्यमातून आपण आता बघणार आहोत. खरं तर संपूर्ण शिवसेना पक्ष जो आहे या ठिकाणी एकवटलेला आहे. महिला देखील आपल्याला दिसतात. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर तेही तुम्ही या कमेंट सेक्शनच्या माध्यमातून देत चला. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण या ठिकाणी सध्या आपण आता आहोत.
मग कुठे कुठून जायचं? तिकडून रस्ता आलो आम्ही, ते बंद आहे. त्यांनी लॉक लावलंय. कट. ठीक आहे, राहू. तुमची प्रतिक्रिया असतील ते सुद्धा नक्कीच देत चला तुम्ही. मध्ये जाऊ द्या ना. का बंद आहे? सगळे गेले. मधून बंद आहे का बाहेरून आहे?
इकडे आतमध्ये जायचं का?
हा, thank.
ये जा, सांग मी रिपोर्टर आहे म्हणून.
मला पण रिपोर्टर आहे. सोडा हो, आपले बदलापूर माहित नाही का तुम्हाला? अरे अरे अरे, कॅमेरा बाहेर आहे. ये ना बाबा. ठीक आहे. आई, कशा आताच चालू झालं ना?